प्रमुखांना पास देण्याचा निर्णय नाही असं स्पष्ट होत आहे. गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. मानाच्या पालखी प्रमुख पासाचा निर्णय वादात आलाय. आषाढी एकादशी शासकीय महापूजा करताना मुख्यमंत्री यांच्यासोबत मानाचा 10 पालखी प्रमुखांना पास देण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही. सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकरांनी हे स्पष्टीकरण दिलंय. पासचा निर्णय होणार वादग्रस्त ठरताना पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी varkari संप्रदायाची बैठक घेतली होती. त्यावेळी त्यांच्याकडे मानाच्या 10 पालख्यांना शासकीय महापूजा पास देण्याची मागणी करण्यात आली होती. यावरून आता मतमतांतर सुरू आहेत.
नाही, मानाच्या 10 पालख्यांना मुख्यमंत्र्याच्या सोबत पूजेला बसवायचा असा निर्णय कधीही झालेला नाही. ही चुकीची बातमी म्हणण्यापेक्षा थोडंसं बातमी वेगळ्या पद्धतीने दिली गेलेली आहे. आम्हाला तिथे त्यांना पास द्यावा अशी त्यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती.